महाराष्ट्र राज्याचे मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री, निर्भीड आणि निश्चयी नेतृत्व, कणकवली विधानसभा मतदारसंघाचे दमदार आमदार तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाचं अभिष्टचिंतन आणि मनपूर्वक शुभेच्छा.
शुभेच्छुक श्री समीर रमाकांत सावंत, संचालक, सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड. सौ सायली समीर सावंत, माजी सभापती, महिला बालकल्याण समिती, जिल्हा परिषद सिंधुदुर्ग.